मित्रांनो, मी Sachinbhau Kadam, Sangli. आज सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट 2024, roj ek navin vishay मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे परिवाराचं स्वातंत्र्य. परिवार, आजचा परिवार, आपल्यावर विसंबून असणारा परिवार, मित्रांनो, तो आज दुःखाच्या छायेमध्ये अडकून पडलेला आहे, अनेक समस्यामध्ये अडकून पडलेला आहे आणि खऱ्या अर्थानं त्याला त्याच्यातून स्वातंत्र्य घेण्याची आज तुम्ही शपथ घ्यायची. मी आज खास करून तरुण पिढीला, या तरुणांना विनंती करणार आहे, मी हात जोडून विनंती करणार आहे की मित्रांनो, आपला जन्म एवढं एवढं असताना जेव्हा झाला तेव्हा आपल्या आई वडिलांनी आनंद व्यक्त केला असेल, मला मुलगा झाला, मुलगा झाला. आणि त्यांना वाटलं असेल की म्हातारपणी आपल्याला हा मुलगा अत्यंत आनंदात ठेवेल आणि या अपेक्षेनं आपल्याला त्यांनी मोठं केलंय. आणि आपण सगळं विसरून आपण लागलोय ते फक्त या गढूळ झालेल्या राजकारणासाठी आणि गढूळ झालेल्या या जातीपातीच्या राजकारणामध्ये विलीन होऊन चाललेला आहे. आपल्यावर विसंबून असणारा प्रत्येक परिवारातील एक सदस्य हा आपल्यावर विसंबून नाही याचा विचार आपण सोडलेला आहे. मित्रांनो, याच्यावर आपलं लक्ष नाही आहे. मी खास करून विनंती करतो की आजपासून तुम्ही विचार बदला, जीवन बदलेल. राजकारण करा, मला त्याबद्दल म्हणायचं नाही, पण मला राजकारण कोणतं करा, चांगलं राजकारण करा, हे असल्या गढूळ राजकारणात नादी लागू नका. आज तुम्ही पहिल्यांदा तुमच्यावर विसंबून असणाऱ्या आई वडील अगर अन्य सदस्यांची जी काय वाताहत चाललेली आहे त्याच्यातून त्यांना स्वातंत्र्य मिळवून देण्याची जबाबदारी तुमची आहे. पहिला त्याच्यामध्ये लक्ष घाला, वाहून जाऊ नका. आणि चाललेला आहात, स्वतःच्या मनाला प्रश्न करा, चाललेला आहात तर सगळे चाललेत असं मला म्हणायचं नाहीये, पण माझी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे मित्रांनो, आजपासून आपल्या परिवारासाठी जगायला शिका. समाजात वावरत असताना सुद्धा नम्रतेनं वावरा, चांगल्या चांगल्या मित्रांच्यात राहा, चांगल्या चांगल्या विचारांच्या लोकांच्या सानिध्यात राहा. काय मार्ग करता येतात का बघा.
आणि मित्रांनो, तुम्ही जर विचार बदलले तर निश्चितपणे देव तुम्हाला कोणता ना कोणता तरी मार्ग चांगला देईल. त्या मार्गातून तुमचं भले होऊन जाईल. तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाल आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यानंतर मित्रांनो, तुमच्या परिवाराच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या त्या अपेक्षा तुम्ही पूर्ण कराल. तुम्ही त्या मार्गात जायला तर पाहिजे, तुमचे विचार तर बदलायला पाहिजेत आणि ती सुरुवात आज करा, अशी मी या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तुम्हाला विनंती करतोय. मित्रांनो, भरपूर काय बोलता येण्यासारखं आहे, भरपूर काय विषय आहेत. आज तरुणाईची परिस्थिती काय चाललेली आहे, आज समाजामध्ये त्या तरुणाच्या बद्दल काय परिस्थिती आहे, भविष्य काय होणार आहे, आपल्या घराची कशी परिस्थिती बर्बाद होत चाललेली आहे, याच्यावर सुद्धा माझे काय व्हिडिओ येणार आहेत. पण मित्रांनो, आज एवढीच विनंती करतो की आपल्या परिवाराला या दुःखातनं स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या दृष्टीनं आजपासून काहीतरी विचार बदला आणि व्यसनाच्या आहारी न जाता, व्यसनाच्या आहारी न जाता याचा अर्थ समजून घ्या मित्रांनो. आणि राजकारण आणि गढूळ राजकारण आणि जातीपातीच्या राजकारणामध्ये अडकून न राहता परिवारासाठी आज सुरुवात करा अशी विनंती करतो. आणि दुसरी जाता जाता नेहमीचीच विनंती करतो, जर हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटत असेल तर माझ्या व्हिडिओच्या खाली बेल येते, त्या बेलवर तुम्ही बटन दाबा त्याचं, त्याच्यानंतर सबस्क्राईब बटनवर पण बटन दाबा आणि माझ्या व्हिडिओची लिंक तुम्ही इतर ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा, अशी परत एकदा कळकळीची विनंती करतो. आणि हा Sachinbhau Kadam पुनश्च एकदा आपल्याला नमस्कार करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.